राज्यामध्ये मान्सून पुन्हा सक्रिय झाला असून पुढील चार ते पाच दिवस कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे वेधशाळेने पर्यटकांना अशा ठिकाणी जाण्याचं जाणं टाळण्याचं आवाहन केलं आहे. पुणे वेध वेधशाळेचे हवामानशास्त्रज्ञ एस डी सानप यांनी दिलेल्या माहितीनुसार मागील एक आठवड्यापासून मान्सून राज्यात सक्रिय झाला आहे. बहुतांश ठिकाणी पावसाने हजेरी लावली असून कोकणामध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. त्याचबरोबर घाटमाथ्यावरही अतिमुसळधार पाऊस झाला आहे. तसंच सानप यांनी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना दिल्या असून या ठिकाणी वापसा आणि पुरेसा ओल आहे अशा ठिकाणी शेतकरी पेरणी करू शकतात. मात्र जर ओल कमी असेल तर शेतकऱ्यांनी कृषी विभागाच्या सूचनांकडे लक्ष देणं मात्र गरजेचं आहे, असं यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. हवामान स्थितीबद्दल बोलताना सानप यांनी सांगितलं की अरबी समुद्रात आणि कोकण किनारपट्टीवर तयार झालेली चक्रीय स्थिती आता उत्तरेकडे सरकली असून गुजरात किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा देखील तयार झाला आहे. चक्रीय स्थिती उत्तरेकडे सरकल्यामुळे पावसाचा जोर काहीसा कमी झाल्याचं देखील दिसून येत आहे.